नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, गोल आकारामध्ये जमीन असेल, स्लॅब असेल, बांधकाम असेल, प्लास्टर असेल तर square feet व ब्रास कसे काढायचे त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जाणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये असाल किंवा तुम्ही सिव्हिल इंजिनियर ते विद्यार्थी असाल, तुम्ही कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये कॉन्ट्रॅक्टर असाल किंवा तुम्ही मिस्त्री असाल किंवा तुम्ही कामगार असाल, आजचा व्हिडिओ सर्वांसाठीच खूप महत्त्वाचा होणार आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, गोल आकारासारखी जर जमीन असेल किंवा स्लॅब असेल किंवा गोल आकारामध्ये बांधकाम असेल, प्लास्टर असेल तर square feet व ब्रास कसे काढायचे त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जाणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळत असते आणि त्याचबरोबर वास्तुशास्त्र विषयी सुद्धा माहिती मिळत असते. त्यामुळे सर्वात आधी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, तुमच्या समोर अशा प्रकारे एक वर्तुळ दिसत आहे, म्हणजे गोल दिसत आहे राऊंडमध्ये. अशा प्रकारे जमीन असेल किंवा स्लॅब असेल किंवा बांधकाम असेल, तुम्ही square feet आणि ब्रास काढू शकणार आहेत. तुम्हाला या वर्तुळाचं किंवा गोलचं जर square feet काढायचं असेल तर तुम्हाला एक अंतर माहिती असणं गरजेचं आहे, ते म्हणजे केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत किती अंतर आहे हे तुम्हाला अंतर माहिती असणं गरजेचं आहे. समजा तुम्हाला या राऊंडचं टोटल जर अंतर माहिती असेल, या कोपऱ्यापासून या कोपऱ्यापर्यंत टोटल समजा वीस फूट अंतर असेल, तर तुम्ही सेंटर जर केला या वर्तुळाचा तर तुम्हाला केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत किती अंतर आहे तुम्हाला मिळून जाईल. समजलं मित्रांनो? मी उदाहरणासाठी टोटली या कोपऱ्यापासून या कोपऱ्यापर्यंत टोटल वीस फुटाचा हा गोल आहे, म्हणजे केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत किती अंतर आहे, दहा फूट अंतर आहे. तर या वर्तुळाचा आपल्याला टोटली square feet व ब्रास काढायचा आहे. आता तुम्हाला जे अंतर दिसत आहे दहा फूट, हे अंतर तुम्ही आरची किंमत म्हणू शकता किंवा त्रिज्येची किंमत म्हणू शकता. समजले? आता या वर्तुळाचा आपल्याला square feet आणि ब्रास काढण्यासाठी एक सूत्र वापरावे लागणार आहे. सूत्र आहे पाय आर वर्ग. हे सूत्र तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचं आहे. अशा प्रकारे वर्तुळाकार सारखे जर आकारमान असेल तर तुम्हाला या सूत्राचा उपयोग करून या वर्तुळाचं square feet आणि ब्रास काढावे लागणार आहे. मित्रांनो, सूत्र आहे पाय आर वर्ग. पायची किंमत किती असते? फिक्स असते तीन पॉईंट चौदा, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि आरची किंमत कोणती आहे? केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत किती अंतर आहे हे आरची किंमत आहे, म्हणजे याचा वर्ग करायचा आहे. आता गणित कशा प्रकारे करायचं आहे तुम्हाला सांगतो. पायची किंमत किती असते? फिक्स असते तीन पॉईंट चौदा, हे तुम्हाला टाकायचे आहे. आरची किंमत किती आहे? केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत किती अंतर आहे? दहा फूट, पुन्हा गुणिले दहा टाकायचे, याचा वर्ग करायचा आहे. या सूत्रामध्ये वर्ग दिलेला म्हणजे तुम्हाला दोनदा दहाचा गुणाकार करायचा आहे. म्हणजे तीन पॉईंट चौदा गुणिले दहा गुणिले दहा या तिन्हीचा तुम्हाला गुणाकार करायचा आहे. गुणाकार केल्यानंतर आपल्याला या वर्तुळाचं square feet किती येणार आहे मिळून जाईल. आता जर गुणाकार केला तर या वर्तुळाचं square feet किती येणार आहे, तीनशे चौदा square feet येणार आहे. समजलं मित्रांनो, square feet कसे काढायचे तुम्हाला हे सूत्र लक्षात ठेवायचं आहे. पाय पाय आर वर्ग, पायची किंमत फिक्स असते तीन पॉईंट चौदा, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आरचा वर्ग म्हणजे तुम्हाला केंद्रबिंदूपासून जे कोपऱ्यापर्यंत अंतर आहे यांचा दोनदा गुणाकार करायचा आहे. जे उत्तर येईल म्हणजे त्या वर्तुळाचं टोटली square feet आलेलं आहे. समजलं square feet. आता ब्रास कसे काढायचे, शंभर square feet म्हणजे एक ब्रास, तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. या वर्तुळाचं square feet किती आलं होतं टोटल, तीनशे तीनशे चौदा square feet आलं होतं, बरोबर का? म्हणजे तीन ब्रास चौदा square feet येणार आहे. समजले? अशा प्रकारे तुम्ही वर्तुळाचे square feet व ब्रास काढू शकता. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.